आपण बघताय ABP Majha आणि आता दिवसभरातल्या सगळ्या महत्त्वाच्या घडामोडींचा वेगवान आढावा घेणार आहोत बातम्यांचं अर्धशतकमध्ये. जयंत पाटील यांच्यावर गोपीचंद पडळकरांनी केलेल्या टीकेच्या निषेधार्थ इस्लामपूर आणि आष्टा शहरामध्ये बंदची हाक. राष्ट्रवादीकडून पेठ सांगली रोडवर रास्ता रोको आंदोलन. सांगलीच्या इस्लामपुरात जयंत पाटलांच्या समर्थनार्थ आंदोलन. आंदोलकांची पोलिसांची झटापट, काही आंदोलक ताब्यात. सांगली शहरामध्ये गोपीचंद पडळकर यांच्या प्रतिमेला दुग्धाभिषेक. जयंत पाटील यांच्या वडिलांबद्दल अपशब्द बोलल्यानंतर पडळकर यांच्या विरोधात राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आक्रमक. सिंधुदुर्गात जयंत पाटील यांच्या आक्षेपार्ह विधानाविरोधात आंदोलन. गोपीचंद पडळकरांच्या आक्षेपार्ह विधानाविरोधात आंदोलन. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या वतीने निषेध. जोडे मारून पुतळ्याला काळं फासत गोपीचंद पडळकरांचा केला निषेध. कोल्हापुरात पडळकरांची प्रतिकात्मक अंत्ययात्रा काढण्यात आली. पडळकरांच्या प्रतिमेला जोडे मारून आंदोलन. ठाकरेंच्या शिवसेनेकडे आमदार राजेश मोरेंच्या विरोधात आंदोलन. मोरेंनी केलं होतं संजय राऊतांविरोधात आक्षेपार्ह वक्तव्य. संजय राऊतांना दिली होती घरात घुसून मारण्याची धमकी.
रोडवर तरी यावं ही महिला.
ठाण्यामध्ये संजय राऊतांच्या विरोधात आंदोलन. शिवसेनेच्या वतीने आनंद दिघेंवरील वक्तव्यावरून sanjay raut यांच्या प्रतिमेला जोडे मारून निषेध. संजय राऊतांना घरात घुसून मारण्याची धमकी दिल्यानंतर घराबाहेरील सुरक्षेत वाढ. भांडूप या मैत्री निवासस्थानी पोलिसांचा बंदोबस्त तैनात. संभाजीनगरच्या पुंडलिक नगरमध्ये कार्यालयाबाहेर मंत्री अतुल सावेंच्या गाडीवर दगडफेक. दगडफेक झाली तेव्हा सावे कार्यालयात होते. दगडफेक करणारा पोलिसांच्या ताब्यात. पिंपरी चिंचवडमधल्या जनता दरबारात अजित पवारांकडे एका आजोबांची तक्रार. आजोबांकडून पिंपरी चिंचवड पालिकेची पोलखोल. बोधे कुटुंबियांच्या घरासमोरील रस्ता पाच फूट खाली असल्यानं पार्किंगची समस्या. आजोबांना गाडी बदलण्याचा पालिकेचा अजब सल्ला. आमदार rohit pawar भर आमसभेत अधिकाऱ्यावर भडकले. तक्रारकर्त्याची बाजू घेत माईकवरूनच अधिकाऱ्याला सुनावलं. कर्जत जामखेड मतदारसंघातल्या अधिकाऱ्यांसोबत आमसभा. गटाराच्या निकृष्ट कामाबद्दल अरेरावी करत विचारला जाब. दादागिरीची भाषा रोहित पवारांनी करू नये. अधिकाऱ्याचं चुकलं असेल तर विधानसभेत तक्रार करता येते. स्टंटबाजी करण्याची भाषा सर्वसामान्यांवर तुम्हाला शोभत नाही. नवनाथ बन यांची प्रतिक्रिया. त्र्यंबकेश्वरमध्ये गाड्यांच्या प्रवेशाची पावती घेणाऱ्या गुंडाकडून पत्रकारांना मारहाण. इलेक्ट्रॉनिक मीडियाचे तीन ते चार पत्रकार गंभीर जखमी. शासकीय रुग्णालयात जखमींवर उपचार सुरू. नाशिकमध्ये इलेक्ट्रॉनिक मीडिया प्रतिनिधींना मारहाण. मंत्री छगन भुजबळांनी घेतली जखमी पत्रकारांची भेट. पत्रकारांना मारहाण करणाऱ्या गुंडांवर कडक कारवाईचे भुजबळांचे आदेश.
गरब्यामध्ये मुस्लिम व इतर धर्मियांना येऊ देऊ नका, विश्व हिंदू परिषदेचं गरब्याच्या आयोजकांना आवाहन. आधार कार्ड बघूनच गरब्यात प्रवेश देण्याच्या सूचना. भाजपनंतर ठाकरेंच्या शिवसेनेकडे नवरात्रोत्सवाची तयारी सुरू. आमदार सुनील राऊत यांच्या माध्यमातून विक्रोळीमध्ये मराठी दांडियाचं आयोजन. नाशिकचं ग्रामदैवत असणाऱ्या कालिका मातेच्या मंदिरात नवरात्रोत्सवाची लगबग. मंदिराला आकर्षक विद्युत रोषणाई. मंदिराचा गाभारा फुलांनी पताकांनी सजला. संदीप देशपांडेंनी दादरमध्ये इंदुरी चाट आणि बरंच काही उपहारगृह सुरू केल्यावर भाजपकडनं जोरदार टीका. हॉटेलमध्ये मराठी आचारी बसवता येत नाही आणि मराठी महापौर करण्याच्या गप्पा असं म्हणत भाजपकडून ट्रोल. बोगस I S अधिकारी पूजा खेडकरचे वडील दिलीप खेडकरांच्या ड्रायव्हरला धुळ्यातनं अटक. गेल्या सहा दिवसांपासून दिलीप खेडकर आणि प्रफुल्ल साळुंखे फरार. वाल्मिक कराडचा राईट हँड कुख्यात गोट्या गित्तेवरील मकोका रद्द. परळीतील सहदेव सातभाई हत्येच्या प्रयत्नात दाखल होता मकोका. पोलीस महासंचालकांनी सातपैकी पाच आरोपींवरील मकोका केला रद्द. bullet train च्या शिळफाटा बोगद्याचं खोदकाम पूर्ण. रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांच्या उपस्थितीत बोगद्याचं खोदकाम. कंट्रोल ब्लास्टिंग करून बोगद्याचा शेवटचा भाग तोडला. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळासह एरोसिटीला जोडणाऱ्या कॉरिडॉरला मंजुरी. हा मार्ग थेट एरोसिटी आणि तरघर रेल्वे स्थानकाला जोडण्यात येणार. म्हाडाच्या एकशे एकोणपन्नास दुकानांच्या लिलावाचा निकाल शुक्रवारी जाहीर. केवळ सत्तर दुकानांची विक्री, उर्वरित एकोणऐंशी दुकानांच्या विक्रीचं म्हाडासमोर आव्हान. एसआरएचं घर लगेच विकल्यास ताबा काढून घ्या, हायकोर्टाचे महत्त्वपूर्ण आदेश. आठशे पैकी चारशे लाभार्थ्यांनी घरं विकल्याचं उघड. त्यामुळे प्रकल्प बाधितांना ही घरं देण्याचे आदेश. सोन्याच्या दरामध्ये मोठी वाढ. तोळ्याचा दर गेला एक लाख चौदा हजार तीनशे रुपयांवर. अमेरिकेच्या फेडरल बँकेने व्याजदर घटवल्याचा परिणाम. अमेरिकेने विविध देशांवर लादलेल्या टॅरिफमुळे सोनं महाग. यवतमाळच्या उमरखेडमध्ये आदिवासी बांधवांचा विशाल मोर्चा. आदिवासी आरक्षणात घुसखोरी चालू देणार नाही असं म्हणत एल्गार. नाशिकच्या मालेगाव तालुक्यातील वडनेर खाकुर्डी इथे कांदा भावातील घसरणीच्या निषेधार्थ शेतकऱ्यांचा रास्ता रोको आंदोलन. कांद्याला हमीभाव देण्याची शेतकऱ्यांची आग्रही मागणी. योग्य निर्णय न झाल्यास नाशिक मुंबई महामार्ग रोखण्याचा इशारा. कांद्याला मातीमोल भाव मिळत असल्यामुळे शेतकऱ्यांचा रास्ता रोको. नाशिक संभाजीनगर रस्त्यावरील एरंडगाव इथे प्रहार संघटनेतर्फे कांद्याकरता आंदोलन. आंदोलकांकडून मोदींच्या फोटोला कांद्याच्या माळा घालण्यात आल्या. नांदेड जालना समृद्धी महामार्गाच्या टप्प्याला परभणीच्या सेलूतील दहा गावांचा विरोध. एका एकरला एक लाख साठ हजार रुपये इतकाच मोबदला ठरल्यानं शेतकरी संतप्त. या सर्व शेतकऱ्यांची जरांगेंनी घेतली भेट. तुळजापुरातील मुख्य जुन्या बस स्थानकाला आई तुळजाभवानीचं नाव, तर तुळजापुरातीलच जुन्या मात्र नूतनीकरण केलेल्या बस स्थानकाला आता छत्रपती संभाजी महाराजांचं नाव. पालकमंत्री प्रताप सरनाईक यांचा निर्णय.
सांगली पालिकेत एकाच वेळी चारशे पंच्याहत्तर कर्मचाऱ्यांच्या बदल्या, पाच वर्षांपेक्षा अधिक काळ कार्यरत असणाऱ्यांच्या बदल्या, कामकाज भ्रष्टाचार मुक्त आणि कर्मचाऱ्यांना अन्य विभागांच्या कामकाजाची माहिती व्हावी म्हणून निर्णय. पुण्याच्या आरटीओ कार्यालयात झाड झाडपडीची घटना. काल संध्याकाळच्या घटनेत झाड पडून दोन गाड्यांचं मोठं नुकसान, एक जण गंभीर जखमी, जखमींवर रुग्णालयात उपचार सुरू. सांगलीच्या कवठे महांकाळमधील डॉक्टरच्या घरावरील बोगस आयकर छाप्याप्रकरणी आणखी दोघांना अटक. एक किलो चारशे दहा ग्रॅम सोन्याचे दागिने आणि पंधरा लाख साठ हजाराची रोकड असा मुद्देमाल केला लंपास. पुण्यामध्ये पान दुकानात माकडाचा धुमाकूळ, स्थानिकांमध्ये भीतीचं वातावरण, सोशल मीडियावर व्हिडिओ व्हायरल. या प्रकारानंतर अधिकाऱ्यांनी नागरिकांना माकडांना खाऊ न देण्याचं केलं आवाहन. रायगडच्या महाड तालुक्यातील कुर्ला गायकरवाडी इथे पिसाळलेल्या कुत्र्यांचा चार जणांवर हल्ला, चार जण गंभीर जखमी. जखमींवर माणगाव उपजिल्हा रुग्णालयात उपचार सुरू. पुणे नाशिक महामार्गावर नारायणगाव बायपासवर गॅस वाहतूक करणाऱ्या गाडीतनं महामार्गावर गॅस गळती. अचानक गॅस गळती सुरू झाल्यानं नारायणगाव परिसरात भीतीचं वातावरण. गॅस गळतीवर नियंत्रण मिळवण्यात प्रशासनाला यश. बँकॉककडून पुण्यात आणलेलं सव्वा पाच किलो ड्रग्ज जप्त. ड्रग्जची किंमत दोन कोटी एकसष्ट लाख रुपये. पुणे आंतरराष्ट्रीय विमानतळावर इंटेलिजन्सची कारवाई, एकाला अटक. लातूर जिल्ह्यातील वीस महसूल मंडळात अतिवृष्टी. शिरूर अनंतपाळ तालुक्यातील तीन गावांना पुराच्या पाण्याचा वेढा, मात्र पाणी ओसरायला सुरुवात. महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी म्हणून ओळख असलेलं कोयना धरण शंभर टक्के भरलं. सातारा जिल्ह्यातील इतर प्रमुख धरणं देखील शंभर टक्के भरली, त्यामुळे जिल्ह्याची पाण्याची चिंता मिटली आहे. वाशिममध्ये मुसळधार पावसानं नदी नाले तुडुंब. पाणंद रस्ता वाहून गेल्यानं पिंपरी हनुमान गावातील पन्नास शेतकऱ्यांचा शेतात जाण्याचा रस्ता बंद. बीड जिल्ह्यामध्ये पावसाचा सर्वाधिक फटका नदीकाठच्या गावांना. खरीपातील कापूस, तूर, उडीद यासह सीताफळ, केळी या फळबागांचं मोठं नुकसान. कोल्हापुरात रात्री जोरदार पाऊस. राजाराम बंधारा पाण्याखाली. रात्रीच्या पावसामुळे पंचगंगेची पातळी झपाट्याने वाढली. साताऱ्यातील कास पठाराजवळ आढळलं अतिदुर्मिळ ॲटलॉस लॉथ फुलपाखरू. दक्षिण पूर्व आशियात आढळणारं फुलपाखरू सह्याद्रीमध्ये आढळल्यानं पश्चिम घाटातील समृद्ध जैवविविधतेचा पैलू उजेडात. अमेरिकेचे अध्यक्ष donald trump यांचा रडीचा डाव सुरूच. एच वन बी व्हिसामध्ये तब्बल लाख पटीने वाढ. एच वन बी व्हिसाचे शुल्क एक लाख डॉलर्सवर नेलं. भारतीयांना अमेरिकेत नोकरी करणं अजूनही कठीण. भारतीयांना मोजावे लागणार पंच्याऐंशी ऐवजी अठ्ठ्याऐंशी लाख रुपये. भारतीयांना उद्याच्या उद्या अमेरिकेत परत या. मायक्रोसॉफ्टचा एच वन बी व्हिसा असणाऱ्या कर्मचाऱ्यांना आवाहन. जेपी मॉर्गनच्याही एच वन बी व्हिसा धारकांना अमेरिका सोडू नये अशा सूचना. donald trump यांनी एच वन बी व्हिसावर शुल्क आकारल्यावर अमेझॉन कंपनीने H one B H four visa धारकांना अमेरिकेत परतण्याचं केलं आवाहन. pakistan कडनं पुन्हा hizbul mujahideenच्या उद्ध्वस्त तळांचं बांधकाम सुरू. ऑपरेशन सिंदूरमध्ये भारताने केला होता नऊ तळांवर मोठा हल्ला.
pakistan च्या आणखी अरब देशांनाही अणुकराराची ऑफर. सौदी pakistan करारासारख्या इतर देशही करू शकतात करार. pakistan चे संरक्षण मंत्री ख्वाजा आसिफ यांनी दिली ऑफर. युद्धविरामाच्या ऑफरवरून नक्षल चळवळीत उभी फूट. कॉम्रेड सोनूचा युद्धविरामाचा प्रस्ताव वैयक्तिक. माओवाद्यांच्या तेलंगणा राज्य समितीकडून स्पष्टीकरण. सोनूचा प्रस्ताव ही भाकपची भूमिका नसल्याचं स्पष्टीकरण. जम्मू काश्मीरमध्ये संयुक्त गुप्तचर आधारित शोध मोहिमेत व्हाईट नाईट कॉप्सच्या सतर्क जवानांकडून पूंछ सेक्टरमध्ये शस्त्र आणि दारुगोळा जप्त.